नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरा आणि एकदम हेल्दी आणि महिनाभर टिकणारा असा स्नॅक्स बनवणार आहोत. हा बघा, त्यासाठी आपण एक परात घेतलेली आहे. आता परातीत चाळणी ठेवली आणि कपाचं मेजरमेंट घेऊन आपण 3 कपाच्या प्रमाणे आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. हा नाश्ता हा सॉरी हा स्नॅक्स आपल्याला गव्हाच्या पिठापासून आणि रव्यापासून बनवायचा. 1.5 आपल्याला आता रवा घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, याप्रमाणे आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि हे दोन्ही आता आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. 1/4 कप आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता हे तेल टाकलं आहे आपण त्याच्यामध्ये आणि आपल्याला आता 1 टेबलस्पून ओवा घ्यायचा आहे, तो हातावर स्वच्छ चांगला क्रश करून घ्यायचा आहे. आणि आता 1 टेबलस्पून आपण काळे तीळ घेतले त्याच्यामध्ये, काळे तीळ पण टाकले त्याच्यामध्ये आणि 2 क्यूब आपल्याला त्याच्यामध्ये क्रश करून टाकायच्यात. या पद्धतीने ह्या क्यूब वापरायच्या आपल्याला आणि मस्त त्याचा एक घट्टसर गोळा तयार, एकदम टाईट डो लागला पाहिजे आपल्याला ह्या दोन्हींचा या पद्धतीने. हे बघा, आणि त्याला 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं. 10 मिनटं आपले झालेले आहे. आता हा बघा, आता आपला पीठ जे आहे मस्त भिजलेला आहे. रवा आणि पीठ आपलं गव्हाचं मस्त आहे, त्याचा एकजीव झालेला आहे. आणि ह्या पद्धतीने आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून त्या चपातीच्या प्रमाणे आपल्याला एकदम पोळपाट भरून लाटायचं आहे. आपल्याला छोट्या छोट्या नाही लाटायच्या, जेणेकरून आपण मोठाच ते गोळी घ्यायची आपल्याला. आणि थोडंसं पीठ शिंपडायचं, खाली चिटकत असेल तुमचं किंवा सुटसुटीत राहा म्हणून त्याला थोडंसं पीठ शिंपडलं तरी चालेल, नाही शिंपडलं तरी त्या व्यवस्थित होऊन निघतात. अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत त्या. तुम्ही किचनच्या ओट्यावरही सुद्धा लाटू शकता, जेणेकरून तुमचा वेळ वाया जाणार नाही जास्त. आणि ह्या अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही त्याला अशा छोट्या छोट्या स्लाईस कट करून घ्यायच्यात. हे बघा, जसे आपले कुरकुरेचे असतात ना टेढे मेढे, बस त्याच पद्धतीने आपल्याला ह्या तयार करून घ्यायच्यात. टेढेमेढे कसे आपण हातात उचलून खातो तसे आपल्याला लंब्या लंब्या ठेवायच्या, जेणेकरून त्या हातात उचलून खाता आल्या पाहिजेत. या पद्धतीने सेम अशा कट करायच्या आपल्याला. मी थोड्याशा तिरकस तिरकट ठेवल्या आहेत त्या. तुम्हाला जो तुमचा मनपसंत जो आकार असेल तो तुम्ही त्याला देऊ शकता, पण मी अशा पद्धतीने ह्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला त्या एका म्हणजे त्या ताटात काढून घ्यायचे, जास्त भांडी भरायचं काम नाही, ती एका साईडला काढून घ्यायच्या. आणि सेम प्रोसेस आपल्याला आता परत एक लोळी बनवायची आणि त्याला लाटून घ्यायचे.
हे बघा, तुम्ही बघू शकता बिलकुल चिटकत नाही पीठ, अलगद लाटल्या जातं भरभर. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लोळी करून घ्यायची चपाती. आणि चपातीप्रमाणेच आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायचे. या बघा, ह्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायच्यात पूर्ण. थोड्याशा तुम्ही कडा जरी कट करून घेतल्या ना त्याच्या तरी चालेल, काहीही हरकत नाही आहे. हे बघा, सेम प्रोसेस करायची आपल्याला. आणि याला मस्त हवा बंद डब्यात भरून ठेवलं आणि समोर ठेवलं असं रॅकवरती वगैरे, तर मुलं अगदी येता जाता त्याला खात राहणार. तुम्हाला महिनाभर वाट बघायची गरज नाही पडणार. मुलं हे 2 ते 3 दिवसात त्याचं संपवून टाकणार त्या डब्यातलं सगळं स्नॅक्स. ह्या बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं बनवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या सबस्क्राईबनं आणि कमेंटनं मलाही मोटिवेशन मिळतं. हे बघा, आता ह्याच सेम प्रोसेस आता आपण पूर्ण त्याही ताटामध्ये काढून घेतोय स्लाईस. ह्या कटरच्या साहाय्याने त्या अलगद निघतात, हात लावायचं काम नाही आहे तुम्हाला. हे बघा, या पद्धतीने, आणि त्या बिलकुल चिटकणार नाही. आणि आता इकडं आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला टाकता वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची, जेणेकरून त्या आपल्या अलगद निघाल्या पाहिजे. आणि झाडाच्या मागच्या साईडनं आपल्याला त्याला फक्त हळूहळू प्रेस करत राहायचं आहे, बिलकुल हलवायची गरज नाही त्याला. आपलं तेल एकदम कडकडीत तापलेलं असल्यामुळं त्या पूर्ण वेगळ्या वेगळ्या अगदी तुम्हाला चिटकल्यासारख्या वाटतील ताटामध्ये, तरी पण ते तेलात टाकल्या तुम्ही तर त्या वेगळ्या वेगळ्या होणार आहे. या पद्धतीने हे बघा, आता आपल्या पूर्ण ह्या वेगळ्या वेगळ्या झाल्या. एकदा वेगळ्या वेगळ्या झाल्या की आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायची. आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आपल्याला गॅस, कारण की आपल्या ज्या हे आहेत ना स्टिक्स, त्या आपल्या आतून कच्च्या राहतील. आणि स्लो ठेवला गॅस आपण तर आपल्या त्या एकदम कुरकुऱ्या बनणार आहे. आता आपल्याला त्याला मस्त लाल रंग होऊन देऊस तर ह्याला आपल्याला तेलामध्ये हलवत राहायचे. ते बघा किती छान असे फुलल्यात त्या मस्त. आता फुलल्यामुळं त्याला आतून बाहेरून असे कुरकुर, आता हलवतानाच आवाज येतो त्याच्यातून कुरकुर असं. हे बघा, आता थोड्याशा लालसर झाल्या आहेत या पद्धतीने. हे बघा, तुम्हाला दिसत असेल कशा फुलल्या आहेत त्या मस्त. आणि त्याच्यात चीज टाकली म्हणजे त्याचा स्वाद असा मस्त लागणार आहे. तुम्हाला चीज टाकायची तर टाका, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता, काही हरकत नाही आहे. बिना चीजच्या पण त्या तशाच कुरकुरीत राहणार आहेत.
मी तुम्हाला बिना चीजवाल्या पण करून दाखवणार आहे या पद्धतीने. हे बघा, मी आता साईडला काढले, मी जास्त भांडी भरवलेली नाही आहे. त्याच साईडला एका साईडला काढल्यात. आता परत सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता तेल आपलं कडकडीत पाहिजे. आता जेव्हा टाकतोय आपण ह्या, तेव्हा तेल आपलं हे बघा असं झाऱ्याने आपल्याला प्रेस करत राहायचं आहे. आता ह्या वेगळ्या वेगळ्या झाल्यात म्हणजे आपल्याला आता गॅसची फ्लेम लो करायची, लो टू मीडियमवर ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, आता ह्याही आपल्या लाल रंगाच्या झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या काढून घ्यायच्यात. या पद्धतीने आपण ह्या काढून घेतलेल्या आहेत. परत बघू शकता तुम्ही, सेम प्रोसेस करत राहायची. मी मुद्दाम तुम्हाला 2-3 दाखवलं आहे, स्किप नाही केला मी व्हिडिओ जास्त, जेणेकरून तुम्हाला त्याची सगळी इन्फॉर्मेशन मिळायला हवी, त्यामुळं मी थोडाही व्हिडिओ स्किप केला नाही आहे. हे बघा, सेम प्रोसेस करत राहायची. बघा तुम्हाला कुठं चिटकलेल्या दिसतात का? आणि हे आपले जसे टेढे मेढे आहेत ना, तसंच ह्याच्यावर तुम्ही थोडंसं चाट मसाला किंवा काळी मिरी पावडर थोडीशी त्याच्यावर टाकली तर त्याला अजूनही त्याचा स्वाद वाढू शकतो. अशाच त्या खूप टेस्टी लागतात. तुम्ही चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकलं त्याच्यामध्ये तर त्या खूप खूप आणि ओव्यानी वगैरे त्याला एक वेगळीच टेस्ट लागते त्याची. ते बघा कसला मस्त चुरा झाला आहे पूर्ण तळून.